शेतकऱ्यांना सौर पंप देण्याची, जो शेतकरी मागेल त्याला सौर पंप आपण देतो. अडीच लाख तीन लाख रुपयाचा सौर पंप त्यांनी केवळ दहा टक्के पैसे भरायचे, नव्वद टक्के पैसे राज्य सरकार भरणार आहे आणि पुढचे पंचवीस वर्ष त्याला विजेचं बिल नाही. पुढचे पाच वर्ष त्याच्या पंपाला काही बिघाड आला तर त्याची दुरुस्ती सरकार करेल. पंप जर चोरी गेला, तुटफूट झाली तर त्याचा विमाही सरकारने काढलेला आहे. अशा प्रकारे साठ हजार पंप आपण लावले आहेत. आणि मला सांगितलं पाहिजे, सत्तार साहेब, सावे साहेब, याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावर संभाजीनगर जिल्हा आहे, ज्यामध्ये सर्वाधिक पंप आपण त्या ठिकाणी लावलेले आहेत. म्हणजे एकीकडे शेतकऱ्यांना शेती पंपाचं बिल नाही आणि दुसरीकडे सौर पंप मिळाला, पंचवीस वर्ष चिंता नाही. आणि तिसरीकडे आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या अंतर्गत आपल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं दिवसा बारा तास वीज मिळावी म्हणून सौर कृषी वाहिनीची सुरुवात केली. कालच पाच वाहिन्या सौरवर गेल्या. येत्या अठरा महिन्यामध्ये शेतकऱ्याची सगळी वीज ही सौरच्या माध्यमातून येईल. आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांकरता स्वतःची शेतकऱ्यांची वीज कंपनी स्थापन करणारं देशातलं पहिलं राज्य हे तुमचं आमचं महाराष्ट्र आहे, हे देखील मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे आज आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आहेत. देशाचे प्रधानमंत्री काल आले होते. प्रधानमंत्री महोदय रोज सांगतात, देशाला विकासाकडे न्यायचं असेल तर देशाची पन्नास टक्के लोकसंख्या असलेल्या आमच्या माता भगिनी, आमच्या महिला यांना अर्थव्यवस्थेच्या, समाज व्यवस्थेच्या केंद्रस्थानी आणलं तरच आपला देश विकास करू शकतो. मोदीजींनी देखील बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दिदीपर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमांची आखणी केली. आता महाराष्ट्रामध्ये मोदीजींच्या योजनेतनं अकरा लाख बहिणी या लखपती झाल्यात. लवकरच पंचवीस लाख होणार आहे, मग एक कोटी करायचे आहेत. लखपती दिदी म्हणजे ज्यांचं वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त आहे. परवा जळगावला लखपती दिदी बोलवल्या होत्या, त्यांच्याशी संवाद केला. त्यातल्या एका दिदीने सांगितलं, दोन तीन वर्षापूर्वीपर्यंत मी घरात काम करायची, माझ्याकडे काही नव्हतं. आज मी वर्षाला बारा लाख रुपये कमवते आणि अनेक महिलांना त्या ठिकाणी मी नोकरी देते. अशा प्रकारे समोर बसलेल्या सगळ्या आमच्या माता भगिनींना आम्हाला लखपती दिदी बनवायचा आहे. त्याकरता खऱ्या अर्थानं आपण हा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महिला धोरणाच्या अंतर्गत मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात वेगवेगळ्या योजना आपण सुरू केल्या. लेक लाडकी सारखी योजना, ज्यामध्ये मुलगी अठरा वर्षाची होत असताना तिला एक लाख रुपये आपण देतो. जन्माला आली की पाच हजार रुपये, एक वर्षा पहिलीत गेली की पाच हजार रुपये, चौथीत गेली की सात हजार रुपये, असे एक लाख रुपये आपल्या मुलींना देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने घेतला. दुसरा निर्णय आपण घेतला, आपल्या महिलांना, आमच्या बहिणींना एस टी मध्ये अर्ध्या तिकिटात प्रवास करण्याची आपण गेले दीड वर्ष व्यवस्था करून दिली. ज्यावेळी आम्ही घोषणा केली, एस टीचे लोक मुख्यमंत्र्यांकडे, दादांकडे, माझ्याकडे आले, म्हणाले अहो अर्ध्या तिकिटात प्रवास केला, एस टीचं दिवाळं निघेल, एस टी डबघाईस येईल. आम्ही सांगितलं काळजी करू नका, आम्ही पाठीशी आहोत, तुम्ही योजना सुरू करा. महिन्याभरापूर्वी मुख्यमंत्र्यांकडे बैठक झाली, तेच एस टीचे लोक म्हणाले अरे इतकी चांगली योजना तुम्ही आणली, आता इतक्या महिला प्रवास करतात की आमची तोट्यात असलेली एस टी आता फायद्यामध्ये आली, एवढा महिलांनी आमच्या एस टीला प्रवास करून मदत केली आहे. मी पण थोडी माहिती काढायचा प्रयत्न केला, ही कशी काय फायद्यामध्ये आली. माझ्या लक्षात आलं, आमच्या सगळ्या बहिणींनी भाऊजींना सांगितलं, आता जिल्ह्याला जायचं आहे, तालुक्याला जायचं आहे, तुम्ही घरी बसा, मी जाते, कारण तुम्ही गेलात की दुप्पट तिकीट लागतं, तिथे पान तंबाखू खर्रा काय काय व्यसन करून येता, सगळे पैसे खर्च करून येता, मी गेली तर अर्ध्या पैशामध्ये पैसे वाचवून येते. आणि म्हणून आता आमच्या बहिणीच मैदानात उतरल्या आहेत आणि भाऊजींना घरी बसवलेलं आहे. अशा प्रकारची योजना आपल्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आपल्या सरकारने आणली. आणि तुमची सर्वात आवडती योजना लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत योजना आणली तर विरोधक म्हणायचे पैसेच मिळणार नाही, योजना सुरू होणार नाही, खात्यातच जाणार नाही, योजना फसवी आहे. अरे आता योजना ही सुरू झाली, खात्यातही पैसे गेले आणि आमच्या बहिणींनी त्या ठिकाणी जगाला सांगितलं, हो माझ्या खात्यामध्ये माझे भाऊ दीड हजार रुपये महिन्याला टाकताय.